अरे त्या दिवशी झालं, आजचं आज बोल ना.
अशा पद्धतीने भांडत भांडत आम्ही निघालेलो आहोत.
बरं, घरी गेलोय किती वाजता शिवराय मी?
कुठे? थोड्या वेळात लवकर कर.
किती वेळापुरतं गेलोय?
हा जो अंधारात दिसतोय, याच्या अंगावर फुलं पडले, हा आमचा अजय भाऊ. आणि हा तर अंधारात तर कसाच दिसायचा नाही, फक्त भगवा दिसतोय. बाबो वा! हा आमचा आबा नाही का, हे मोठं बंधुत्व नाही का. आणि हे नवीन कार्यकर्ते आज ऍड झाले, शिवराज जाधव म्हणून. यांना आम्ही इन्स्टावर आता जस्ट पाहू. इकडे बघ रे तू, हाच तो जो मला एवढ्या महिने झाले भेटला नाही हा. आणि हा इकडे बघू, साहेब आता गव्हर्नमेंट मध्ये लागलेले आहेत. अशा प्रकारे आता आमची हवा आता अजून वाढणार आहे. काय बोलतो भावा?
10 पटीने.
आणि हेच ते बुक. अजय भाऊ लयच गोरा दिसायला लागला रे तू.
ये पांढरी लाईट आहे ना.
अ? एवढं खरं नव्हतं बोलायचं. कसा वाटतोय चहा, काय वाटतं? कसं?
मला असं बोलायला शिकव ना, मी लय भारी बोलतो मग.
मस्त आता रायगडच्या पायथ्याशी आपण पोहोचलेलो आहोत आणि यानंतर आता मी तुम्हाला सगळे फुटेज दाखवेल. So stay tune. आणि खूप छान वेदर असतं ज्यावेळेस तुम्ही रात्रीचं निघता, पहाटे रायगडला पोहोचता त्यावेळेस. Good morning. रायगडच्या रोपवेच्या पायथ्याशी आहे. आता मी इथे ब्रेकफास्ट करतो आणि यांनी आंघोळ्या केल्यात तरी सुद्धा हे सगळेच काळे कसे दिसत आहेत. आबा, आंघोळ करून पण काळेच दिसताय तुम्ही.
Original natural.
Makeup नाही, दोन दोन थराचा.
याला म्हणजे मी ओरिजिनलच एवढी गोरी ना, मला असं वाटतं कधी कधी आंघोळीची पण गरज नाही. यांच्याकडे बघून बघा, मेडिमिक्स अख्ख्या साबणाचं त्यांनी ते पूर्ण घेतलंय ना आंघोळीला.
हो, अख्खा छोटा.
अख्खा छोटा.
पाचवाला.
काय असं वर्किंग नाही नाही का मेडिमिक्स ब्रँड खराब आहे का Medimix? Yes.
Brand is brand.
Lux पुढच्या टाइमला लक्सने पाहू किती गोरे होतात. आता वरती चालू आहे नाश्ता करून. रात्रभर आमच्या या कार्यकर्त्याने गाडी चालवली आहे आणि तू गप्पास, हा झोपला होता आणि याने गाडी अशी चालवली, ज्यावेळेस मला जाग आली नाही तसं मला वाटलं मी आता स्वर्गात आहे. सगळीकडे दुःख होतं, रस्ता तिकडे दिसत नव्हता. याची गाडी फुल स्पीडने, असं वाटलं देवा डायरेक्ट स्वर्गातच येते. रायगडला आलोय. पोहे, पिठलं भाकरी जोपर्यंत खात नाही तोपर्यंत ते अपूर्णच. हा असं वैतागला का त्याला खाऊन देत नाही. कर बाबा मिक्स कर. ते बघ. याला काय म्हणतात माहितीये का? भुक्कड जनता. ते बघ कसे झालेत. जे काय असेल ते first reaction capture in camera. खरं खरं कसं आहे?
एकदम मस्त.
अरे खाऊन सांग ना कसं आहे ते.
ए बरं थांबा थांबा थांबा.
आज आम्ही रोपवेचा ऑप्शन निवडला कारण आम्हाला प्रॉपर वेमध्ये रोपवेतून रायगड पूर्ण जो आता हिरवागार बहरला आहे तो बघायचा होता. एक इच्छा होती खूप टाईमपासून की रोपवेमधून रायगड कसा दिसतो तो अनुभवायचा.
काय
दर टाईमला आम्ही चढत जातो. तर रोपवेचा अनुभव असा की थोडासा एनर्जी वाचते आणि वरती जाऊन मस्त आपण चालू शकतो, कारण गड फार मोठा आहे.
कसं वाटतं अजय? ओय
तर चढताना खूप दमायला होतो आणि वरती गेल्यानंतर थोडी एनर्जी कमी होते.
तो बघ, तो फोटोग्राफर आता बघ, आता आपण रायगडवर सगळ्यात पहिलं मेना दरवाजाने वरती आलो आणि हा आहे राणी वसा.
So better way to ropeway.
हा एका राणीचा, आपण त्याला राणी वसा म्हणजे आत्ताच्या भाषेत बेड हॉल असं म्हणू शकतो. धुका आहे त्यामुळे ते दिसत नाहीये प्रॉपर. आतमध्ये टॉयलेट बाथरूम आहे राण्यांचं असं म्हणतात. <laughs> रायगडला पोहोचून सुरुवात केली आहे. आज ठरवलंच आहे इन डिटेलमध्ये पूर्ण गड फिरायचा. पाहूयात कसं सक्सेस होतोय.
फुटावरनं धान्य बाहेर काढायचं, नोंद केल्या जायची. पेशव्यांच्या काळामध्ये कैदी ठेवायचं, कैद्यांना 7 दिवस शिक्षा करायची. शिक्षा कबुलाला हात पाय बांधायचं, गोंत्यात भरायचा, गोंत्याला गाठ मारून कडेलोट केला जसं टकमक. ही दासी उठता राण्यांची नोकरण राहायची. मी मेना दरवाजापासून ते होळीच्या माळापर्यंत 18 पॉईंट तुम्हाला फिरून दाखवणार आहे. समाधी एक जातो त्याची माहिती देणार आहे कसं जायचं.
हे शिवरायांचा वाडा आणि इथेच राजांनी त्यांचा शेवटचा श्वास घेतला.
आबा तो चप्पल आहे का? मी असं बोट.
तर ऐकून आहे की महाराजांनी इथे त्यांचा शेवटचा श्वास घेतला. हा वाडा राजांचा. जगदंब.
स्तंभ टेहाणी बुरुज एकावर एक 7 पद्धती पाहणी करण्यासाठी किंवा अवपाहणी करण्यासाठी महाराज गडकिल्ला जिंकून आला तर इथे भगवा झेंडा फडकवला जायचा. आजूबाजूच्या गावांना गडकिल्ला कळायचं की महाराज आज विजय झाली. तो 2 मजला हा 3 मजला, पूर्वी एकावर एक 7 मजले. या ठिकाणी खलबत खाना गुप्त चर्चा करते ठिकाण की या कानातली बातमी त्या कानात गुप्त चर्चा करते ठिकाण.
तिथून आतमध्ये
महाराजांनी बाहेर जी नायिकेच्या चर्चा करायची, कुठल्या गडकिल्ल्यांच्या गावांच्या बातम्या गोळा करून छान चर्चा केल्या जायच्या.
राजांची राजसदर बाहेरून अशी दिसते. इथे आपला तिरंगा किंवा भगवा ध्वज फडकवला जातो. त्या त्या आपल्या 15 ऑगस्ट असेल किंवा आपला राजाचा राजाभिषेक असेल. आणि आता आपण दुसरीकडे वळतोय. काय झालं बा?
काय नाही, काय
हाच होळीचा माळ. इथे बाजारपेठ आहे जुन्या. आता आपण जातोय आणि राजे असं म्हणतात, हे जे स्मारक आहे ना, इथे इथे चप्पल होती म्हणून हा राजांचा पुतळा सदरेवर नाही लावला. आणला होता सदरेसाठी, पण राजे कधीच सिंहासनावरती चप्पल घालून नाही बसले आणि त्यामुळेच तो इथे लावला आणि सिंहासनावर सदरेवरती वेगळा लावला. बाजारपेठेकडे आपण आलोय. मी बाजारपेठ दाखवते. असं म्हणतात आपल्या पूर्ण भारतातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आपल्या रायगडावर होती. म्हणजे सोनं, चांदी, कपडे सगळे व्यापारी आपल्या इकडे यायचे राजांच्या रायगडवरती. आपल्या महाराजांची रायगडची समाधी. आजही इथे राजे शांतपणे झोपलेत असा भास होतो. खूप मन शांत होतं इथे आल्यानंतर. हे जगदीश्वराचं मंदिर, नंदी महाराज आणि हा पूर्ण परिसर. आणि त्यानंतर राजांचं दर्शन घेतल्यानंतर मी आता जगदीश्वराचं दर्शन घेते आहे. जगदीश्वराचं मंदिर खूप छान आणि खूप सुरेख आहे आणि इथे कधी पण या तुम्ही, एक विशेष थंडपणा तुम्हाला जाणवेल. गडाची रचना खूप सुंदर आहे, तर प्लीज ट्राय करा, रायगडला नक्की भेट द्या. इथलं शिल्प खूप सुंदर आणि रेखीव कोरीव कामातले आहेत, तुम्ही पाहू शकता. आपला सुरुवातीलाच आपले मारुती राया आहेत, त्यांचा नमस्कार करून आपण आतमध्ये जगदीश्वरांच्या दर्शन घेतो. खूप सुंदर आतमध्ये गेल्यानंतर मनाला एक वेगळीच ऊर्जा मिळते. मंदिर एवढं छान आहे ना की शांत होते मन.
आता घेऊन चाललाय टकमक.
आणि
एवढं सुंदर झालंय पहा खाली बुरुज टकमक टोकाचा. टकमक टोकावर पोचलेलो आहोत. Almost we there. काही क्षणात आम्ही लाईफ मध्ये. अरे बाबा नको. आणि ऑलमोस्ट आपण टकमक टोकवर आलोय. टकमक टोकचा तुम्ही व्ह्यू पहा. अरे बाप, आता धुक्यामुळे असं प्रॉपर दिसत नाहीये. हे इकडून धुकं येतंय पूर्ण आणि इकडून पूर्ण प्लेन आहे आणि वरून सूर्यदेव येत आहेत. वा वा वा, काय नजारा आहे, मस्त. आपण इकडून आलोय, वरून असं आपण आलोय इथे आणि इथून आता आपण हे आहे टकमक टोक.
रायगडला आलात आणि पिठलं भाकरी नाही खाल्ली तर रायगडला येणं व्यर्थच असं मला पर्सनली वाटतं. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं?
हो जाधव बोला.
हो तुम्ही आधी. हा जाधव बोला. जाधव नुसतेच पांढरे.
आणि त्यांना खाल्लं पाहिजे ना.
अरे भाई कसा आहे नुसताच भागवा समजून जायचं, One and only brand.
होय, रॉयल एंट्री, रॉयल एंट्री.
तर मी असं म्हणते रायगडला आलात आणि गरम पिठलं भाकरी नाही खाल्ली तर व्यर्थ आहे. तुझं काय म्हणणं आहे? बरोबर आहे का? या. आता जेवण वगैरे करून आपण परत परतीच्या मार्गावर लागलोय. होळीच्या माळावर आता इथून चाललो शिरकाई देवीला आणि त्यानंतर घरी. स्टिक याच्याकडे राहिलंय, तो देत नाहीये मला स्टिक, म्हणून मी असं हातात पकडून करते. Struggle is real behind the scene. आई शिरकाईला आपण आपट्याची पानं आणि तिचा हार वगैरे अर्पण करतो. जगदीश्वर झाले, महाराजांची समाधी झाली, सदर झाली, होळीचा माळ झाला आणि आता शेवटी आई शिरकाई देवी.
लय मोठा का बा?
राज्याभिषेकला आली होती त्यावेळेस हा माझा डॉगेश, त्यावेळेस आली ब्लॉग नाही करू शकले कारण वेळ कमी होता आणि जबाबदारी जास्त होती. आज मी ब्लॉग करते आणि हे बाळ मला दिसलं ना, खूप छान वाटलं. सो मी विचार केला हे तुम्हाला पण दाखवावं. हा आमचा डॉगेश. 3 दिवस होते राज्याभिषेकला. आता आपण होळीच्या माळावर बसलोय. होळीच्या माळावर आज शुक्रवार असल्यामुळे कमी गर्दी आहे. तुम्हाला जर आरामात किल्ला बघायचा असेल तर तुम्ही सोमवार ते शुक्रवारमध्ये प्रयत्न करा यायचा, कारण शनिवार रविवार जास्त गर्दी असते. आणि मला वाटतं आरामात किल्ला बघायचा असेल तर असं फुल व्यवस्थित तुमचे कपडे, पाण्याची बॉटल, खायचं असेल तर टिफिन, किंवा गडावर खायला प्यायला तसं मिळतं, बट बेटर वे की ॲटलिस्ट 1 लिटर पाण्याची बॉटल आणि कॅप वगैरे ह्या गोष्टी हव्यात रायगडला. कारण पाऊस जरी पडला तरी मग अचानक ऊन येतं आणि ऊन जरा जास्त इथे चटकतं. सो मेक शुअर जर येणार असेल तर ह्या गोष्टी कॅरी करा. आणि आत्तापर्यंत ब्लॉग जर पाहत असाल तर कसा वाटतोय तोही कमेंटमध्ये सांगा. परत एकदा सदरेवर आलो आहे सकाळनंतर आणि सकाळी धुक्यामुळे थोडंसं नीट व्यवस्थित दिसली नव्हती सदर. आता तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही इमॅजिन करू शकता आत्ता ही अशी आहे तर त्या काळी कसं असेल. आणि असं म्हणतात ह्या दरवाजात उभं राहून तुम्ही जे काही हळू जरी बोललात तरी राजांना इकडे ऐकायला जायचं. म्हणजे काय टेक्नॉलॉजी असेल, जस्ट इमॅजिन. ह्या दगडापासून ते टेक्नॉलॉजी व्हायची असं म्हणतात. तर
मला माहिती मंदिरातली आहे, ह्याच्यातली नाही. मंदिरातली माहिती आहे.
हे कुठले शिलालेख आहेत?
किती छान केलंय हे काम, केवढे सुंदर वाटतंय हे. हे आत्ता असं दिसतंय तर त्या काळी केवढं सुंदर आणि भव्य दिसेल.
गप ना, माहिती आहे आम्हाला पण.
हे पहा, हा ना,
बॅटरी हो गई है.
खूप सुंदर. आणि इकडे आपले महाराज साहेब, आपला राजे, मुजरा राजे. अशा प्रकारे आपण आज रायगडचा ब्लॉग इथेच संपवतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आजसाठी एवढं. जय जिजाऊ, जय शिवशंभू.